मी सौ वत्सला केशव कांबळे, नवी मुंबई जिल्हा प्रमुख शिवसेना या वतीने सांगते की ज्योतिरत्न भंते यांच्या संवर्त दिनानिमित्त सर्व महाराष्ट्रामधून नाही तर देशामधून सर्व गुरु भंते आलेले आहेत. तर सर्वांना माझं नवी मुंबई ऐरोली सर्व जनतेच्या वतीनं आम्ही ज्योतिरत्न भंतेंना खरंच या ऐरोलीमध्ये ज्योतिरत्न भंते आल्यापासून या ऐरोलीचा एवढा विकास झालेला आहे. या ऐरोलीमधला सर्व कार्यकर्ते व महिला या वतीने एवढा बुद्धाचा धम्म त्यांनी पसरलेला आहे. म्हणून मी ज्योतिरत्न भंतेच्या कांबळे कुटुंबाच्या वतीने व माझ्या सर्व नवी मुंबईमधल्या सर्व महिलातर्फे खूप खूप त्यांना मी आदरांजली वाहते. आणि तसेच आदरणीय चौगुले साहेबांनी पण येऊन आशीर्वाद दिले आणि दोन शब्द बोलले. तसं सर्व लोकांना, सर्व महिलांना, उपास उपासिकांना खरंच खूप आनंद वाटला की आज आपला समाज एवढा भारून गेलेला आहे ऐरोलीमध्ये. आज महाराष्ट्रामधून नाही तर देशामधून सर्व गुरु आलेले आहेत आमचे. आज आम्ही खूप भाग्यवान समजतो ऐरोलीकर. एवढेच बोलून दोन शब्द संपवते. जय भीम, जय महाराष्ट्र.